रिलॅक्स.
काम करू ना, ब्लॉकेज काढता नाही मग तो ब्लॉकेज.
बोलो त्यांना इकडे, मी काय सांगतो नीट आहे. झोपा, झोपा, व्यवस्थित झोपा. इकडे दुखतंय ना? त्या इकडे दुखतंय आणि हीच नस इकडे खाली पायापर्यंत जाते. सर्व झोपा, उठा, सर्व झोपा. तिथं नाही पैसे घ्या थोडे. आता मी काय सांगतो नीट ऐका. एक मिनिट. हे तो एक मिनिट. सर काय, आता मी काय सांगतो नीट ऐका. हा जो यांचा स्पायनल कॉर्ड आहे, आता हा जो स्पायनल कॉर्ड आहे यांच्या मणक्यामध्ये L4-5 L5 मध्ये या ठिकाणी ही जी हा जो स्पायनल कॉर्ड असं असतो, हे कार्टिलेज असं असतो, हे कार्टिलेज असं पाहिजे, ते असं बाहेर आलं चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात. चौथ्या पाचव्या मणक्यात जास्त वाटतंय. हे बाहेर आल्यामुळे इथे पायाची जी मेन नस असते ती ह्या कार्टिलेजनी दाबली गेली. तिथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायाला होत नाही, म्हणून हा पाय सुकत चालला. एक पाय जास्त चालता येत नाही तुम्हाला, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसते. थोडं चाललं की पायाला कळ लागते, लगेच बसून घेतात.
हा, बरोबर.
बसून उठले वाटलं वाकडे वाकडे चालतं असे. आता हा जो कमराचा जो प्रॉब्लेम आहे, डिस्क वरची डिस्क खाली सरकून तुम्हाला कमीत कमी 10 वर्ष झाले. याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये टिच्च भरणं, चमक भरणं असा प्रकार होत होता. पण तुम्ही एखादी पेन किलर घेतली, त्याच्यानंतर त्याच्यावरती काय मूव वगैरे लावला, इंजेक्शन दिलं, बरं होऊन जायचं 2 दिवस. पण आता तुम्ही काहीतरी वजन उचलं झटक्याने, 20 ते 50 किलो काहीतरी उचललेलं असेल, झटका बसला असेल, त्याच्यानंतर हळूहळू कार्टिलेज एका दिवसात नाही येते बाहेर.
18-20 साल पहले एक गादी उठाया था हल्का, ढीला उसे फट करके इधर तकलीफ हुआ तो.
लेकिन तब सिर्फ डिस्क नीचे आया था.
हाँ, वो
हाँ, लेकिन अभी धीरे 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 वो कार्टिलेज बाहर आया. जैसा कि फोर व्हीलर है हमारा, कोई खड्डे में गाड़ी झटका बिट गया तो अलाइनमेंट बिगड़ता है, लेकिन तुरंत उसका व्हील घिसता नहीं है.
हाँ हाँ नहीं.
बराबर वैसा आपका स्पाइनल कॉर्ड है. तो ये इसका अलाइनमेंट बिगड़ गया है, लेकिन कार्टिलेज अभी धीरे से बाहर आ गया. लेकिन इसको आपको ये मनके का ऑपरेशन बताएंगे डॉक्टर. मतलब ऑलरेडी थर्ड स्टेज को गया है. हाँ सर, आपको कुछ प्रिकॉशन है. आज से आपको 15 से 20 केजी से ज़्यादा वेट नहीं उठा सकते.
नहीं.
उसके बाद उल्टा नहीं सो सकते. उसके बाद झुक के ज़्यादा काम नहीं कर सकते. आपको अब से आगे कम से कम 3 महीना तक कमर का एलएस बेल्ट आएगा, वो लगा के ही काम करना है. दूसरा, खट्टा वगैरह, बासी खाना, जिस चीज़ से आपको गैस, एसिडिटी वगैरह हो, वो चीज़ थोड़े दिन कम करना है. ओके, इसको 3 दिन बाद रिजल्ट मिलेगा, 10 दिन में कवर होगा. ठीक है, सो जाओ उल्टा. हे अविनाश.
का पण नाही आलं?
आणि मी काय म्हणते, त्यांचं बीपीचं आणि शुगर त्याचा काय संबंध आहे?
त्याचा आणि याचा ह्या आजाराचा काही संबंध, तो वेगळा.
तो वेगळा.
ती बी ट्रीटमेंट तुमच्या डॉक्टरांना ती कंटिन्यू चालू ठेवा. हे मी तुम्हाला 3 ते 10 दिवसात ओके करून देतो. 3 दिवसानंतर रिझल्ट आले, 10 दिवसात ओके. समज. पण तुम्ही याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या, हा आजार मला बरा करून दाखवायचा. मेडिसिनने आजार बरा होत नाही.
नाही, कारण की एकदा प्लास्टिक केलं होतं ना आम्ही, 2 का 3 महिन्यानंतर डॉक्टर बोलले की त्याचं ऑपरेशन करू, पण आम्ही नाही केलं.
तिची त्या ट्रीटमेंटचा माझा काही संबंध ते तुम्ही तिकडे ते काय करायचं ते बघा.
हा.
फक्त माझा बोन्स रिलेटेड संबंध. ठीक. रिलॅक्स. तुम्हाला वाटलं त्या ब्लॉकेजमुळे ही वाढले?
नाही, डॉक्टर काय बोलले माहिती का, पायाचं ब्लॉकेज आहे ना, तर तुम्ही ना म्हणजे आम्ही ते काम करू ना ब्लॉकेज काढताना, मग तो ब्लॉकेज जर ते हार्टवर जर गेलं तर त्यांना हार्ट अटॅक येईल, म्हणून त्यांनी ना हार्टचं केलं ब्लॉकेज, आणि आम्ही पायाचं ऑपरेशन करायला गेलो.
हार्ट ब्लॉकमुळे. अरे बाप.
ते बोलले की तुम्हाला हे झालं म्हणे, हार्टचं प्रॉब्लेम आहे.
म्हणजे ते एन्जिओप्लास्टी केली का तुम्ही?
अँजिओप्लास्टी केली, तीन ब्लॉकेज काढले त्यांनी आणि ते म्हणजे बारीक बारीक होते ते निघून जातात.
हार्टचा आणि या आजाराचा काही संबंध नाही, जमीन आसमानाचा संबंध. समजलं?
तर आम्हाला कुठं कुठं पाठवलं त्यांनी, हे ते आणा, ते आणा.
पण ठीक आहे ना, तुमचं नंतर भविष्यात तुमचा अटॅक कधीतरी येणार होता तरी ब्लॉकेज निघून गेलं, टेन्शन नाही राहिलं असं.
नाही, पण त्यांना दुखत होतं रात्री.
कुठे?
म्हणजे हार्टमध्ये.
कधी?
आम्ही म्हणले ठीक आहे, आपण जाऊ म्हणे, चेक करू. पण त्यांनी पूर्ण बॉडीचं हे जेव्हा केलं ना, तर ते बोलले की ब्लॉकेज पायात आहे, पण तेवढं जास्त नाही म्हणे, आपण आधी हार्टचं करू.
ओके, याला ब्लॉकेज नाही म्हणत, याला सायटिका प्रॉब्लेम.
हा का?
हा, जसं मी तुम्हाला स्पायनल कॉर्ड मध्ये दाखवलं तसं त्याचं MRI मध्ये दिसतो फॉल्ट.
हो.
LS स्पाईनचा MRI केला, त्याचे स्पष्ट दिसतो. अशी गाडी करा. रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं इकडे करा. आता यांना काय काय त्रास होतो सेंटेन्स मी तुम्हाला सांगितले, तुम्ही मला नाही सांगितले. खरे खोटे? मग आता नस चेक केल्यानंतर समजलं ना. बस, याला कमरेचा बेल्ट आजपासून कंपल्सरी लावायचं 3 महिने. बेल्ट नाही लावला तर दुखणं कमी नाही होणार. आई जॉय करा. रिलॅक्स.